2014 पासून आजपर्यंत जे गढूळ राजकारण, एकमेकाचा काटा काढणारं राजकारण हे Maharashtra मध्ये जे सुरू झालेलं आहे, त्याचा परिणाम आपण पाहतोय की अनिल देशमुख गृहमंत्री असताना त्यांना जेलमध्ये जावं लागलं. त्यांच्यावर 100 कोटी रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप केला गेला होता आणि भ्रष्टाचाराचा आरोप केल्यानंतर तो सिद्ध करू शकले नाही. 1 कोटीच्या 100 कोटीवरून 1 कोटी रुपयावर आले आणि अखेरी माननीय कोर्टाला अनिल देशमुखांना जमानत द्यावं लागली. जेव्हा अनिल देशमुख बाहेर आले त्यावेळेसच त्यांनी सांगितलं की माझ्यावर दबाव होता, उद्धव ठाकरेंचं आणि शरद पवारांचं नाव घ्या असं स्टॅम्पवर लिहून द्या. आणि स्टॅम्प नेणारा जो माणूस होता कदम, सुमित कदम, संमित कदम, संमित कदम याला जे Y+ security दिलेली आहे सरकारने, मी स्वतः काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझ्यावर बीजेपीने अनेकदा हमले केलेत, माझे पोस्टर जाळलेत, माझ्या विरोधात आंदोलन केलं, मला माझं सिक्युरिटी कायम ठेवा, सरकारने नाही दिली. द्यावी जनतेला, कारण की अखेरी जनतेच्या पैशाची सिक्युरिटी आहे. हे काही देवेंद्र फडणवीसाच्या काय एकनाथ शिंदेच्या किंवा अजित पवारांच्या घरच्या पैशाची नाही आहे, जनतेच्या पैशाची सिक्युरिटी आहे. त्यामुळे राज्याच्या जनतेला हे जाणून घ्यायचं आहे आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की फडणवीसांमध्ये दम असेल तर त्यांनी ऑडिओ व्हिडिओ जाहीर करावं आणि संमित कदम जो आहे, सुमित की संमित कदम जो आहे, त्याला कशासाठी Y+ security आपण दिली याची माहिती द्यावी. पण ते माहिती हे देणार नाही, आम्हाला माहिती आहे. हे असंच पोपटासारखे बोलतील आणि यांना कुठलीही माहिती देणार नाही. फक्त जनतेचा दिशाभूल करणं हेच बीजेपीचं काम आहे आणि ते करतात.